तुझी रे भाग 6. मी जे स्वप्न बघते अक्षूचं ते खरंच मृग्न जलासारखं तर नाही ना? तिच्या मनात विचारांचं काहूल माजलं. ती बेचैन झाली. पण माझा काय दोष आहे बाप्पा? मी तर दहावीतून कॉलेजमध्ये प्रवेश केला आणि पहिल्याच दिवशी अक्षूला बघितलं. तो कधीच बोलत नव्हता माझ्याशी, पण मी मात्र रोज त्याची स्वप्न बघत होते. बघताक्षणी मला तो आवडला. आज 5 वर्ष झाली, पण माझं प्रेम मात्र वाढतच गेलं. अधिक अधिक प्रेमात पडतच गेलं. आणि आता कुठे मी त्याची छान मैत्री झाली. त्याच्या घराबद्दल कळलं तेव्हा कुठंतरी मनात अक्षूला गमावण्याची भीती वाटू लागली. का बाप्पा असं? ती विचारात मग्न होती. तेव्हा अक्षू तिच्यासमोर उभा होता. तिच्या डोळ्यासमोर चुटकी वाजवली तेव्हा ती भानावर आली. त्याची चुटकी वाजवण्याची अदा तिला खूप आवडायची. काय अक्षू, काय हवंय का तुला? ती त्याच्याकडे बघत बोलली. नाही, काही नाही. तू अशी विचारात गुरफटलेली दिसली म्हणून. ठीक आहेस ना तू? अक्षू बोलला. हो ठीक आहे, बोलत ती कामाला लागली. सुमितला फाईल रेडी करून दिली. सगळी कामं उरकून ती आणि प्रिया घरी निघाल्या. तेवढ्यातच पाठीमागून अक्षूने हाक मारली, रिया, रिया. तशी रिया आणि प्रिया थांबल्या. तो जवळ आला. रिया शांत होती. मला न सांगता बाय करत तशीच जाणार होतीस की काय? अक्षूच्या या बोलण्याने अरे असं काही नाही, मी विसरले, ती बोलून गेली. चल अक्षू, मी जाते, उशीर होतोय, बाय, असं बोलत तिने प्रियाकडे बघत चल बोलली. अगं रिया, अक्षू बोलते तुझ्याशी, चालत चालत प्रिया बोलत होती. थांबायचं ना रिया, त्याला काय वाटलं असेल? किती रुडली बोललीस तू त्याच्याशी. पण रिया मात्र झपाझपा पावलं टाकत पुढे जात होती आणि अक्षू तिला पाठीमागून बघत होता. त्याला काहीच समजत नव्हतं की ही अशी का वागते. रिया खाली पार्किंगमध्ये येऊन स्कूटी काढून निघून गेली. अक्षू फक्त तिच्याकडे वरून बघत राहिला. त्याला कळून चुकलं की नक्की हिचं काहीतरी बिनसलंय, पण काय ते मात्र कळलंच नव्हतं. रिया रस्त्यावरून स्कूटी चालवत होती. एकदम शांत होती ती, एकही शब्द बोलत नव्हती. प्रियाला काही कळत नव्हतं की ती अशी का वागते. प्रिया तिला गाडी थांबवायला सांगते. रिया, इथेच थांबव स्कूटी. रिया रस्त्याच्या कडेला स्कूटी उभा करते आणि एका साईडला बाकडे असतात तेथे जाऊन बसते. तिच्याजवळ येऊन प्रिया बोलते, काय चाललंय तुझं? का अशी वागतेस तू रिया? तिच्या खांद्यावर हात ठेवून बोलते, कोण काही बोललं का तुला? बोल ना रिया काहीतरी. तुझं असं शांत राहण्याचा काय अर्थ समजायचा मी? अक्षू काही बोलला का तुला? रिया प्रियाचा हात हातात घेऊन बोलते, प्रिया, अक्षूवर प्रेम करून मी चूक तर नाही केली ना गं? तिला गहिवरून येतं, अक्षूवर एवढं प्रेम करते मी, उद्या त्याचा नाकार पचवण्याची ताकद नाही माझ्याजवळ. प्रिया, का असं बोलतेस रिया तू? प्रिया बोलते, अगं बघ ना तूच, अक्षू एवढा मोठा बिझनेसमॅन, एवढी मोठी कंपनी त्याची.
आणि माझी लायकी तरी आहे का त्याच्यावर प्रेम करायची? वेडी झालीस का गं तू रिया? काहीही काय बरडते? तू त्याच्यावर प्रेम केलंय, त्याची प्रॉपर्टी जेव्हा तुला माहीत नव्हती अगदी तेव्हापासून. तू ना रिया, एवढा विचार करू नको, तू शांत हो अगोदर. अक्षू तुझा चांगला मित्र झालाय ना आता, तो खूप साधा मुलगा आहे, तू त्याला हर्ट करू नको. येताना कशी वागलीस तू त्याच्याशी? तो एवढंसं तोंड करून बसला होता रिया. मला तर असं वाटतं की रिया अक्षूही तुझ्यावर प्रेम करायला लागलाय. रिया दचकूनच, काहीही बोलतेस का प्रिया? अगं खरंच, त्याची नजर सांगते. रिया बोलते, असं काही नाही गं प्रिया, तो फक्त एक चांगला मित्र म्हणून बोलतो माझ्याशी. बरं बाई रिया मॅडम, चल जास्त विचार करू नको, सगळं ठीक होईल, चल आता. प्रिया तिला समजावून तिला घरी घेऊन येते. पण रियाच्या मात्र डोळ्यासमोर आज सकाळपासून जे ऑफिसमधलं वातावरण आणि तेथील शिस्त, अक्षू, त्यांचे बाबा, त्याचा भाऊ यांचाच विचार तिच्या डोळ्यासमोर असतो. घरीही ती थोडीशी शांतच असते. तेवढ्यातच ताईचा फोन येतो. ताईला ती बोलते, पण ताईला ती थोडी शांतच वाटते. तेवढ्यातच रिया बोलते, ताई तुला एक विचारू का गं? हो विचार ना. जर ताई समजा की एखादा माणूस खूप आवडत असेल आपल्याला, तो खूप चांगलाही असतो, पण जर त्याचं स्टेटस आणि दुसऱ्या ज्याला आवडतो तो त्याचं स्टेटस यामध्ये खूप फरक असेल तर काय करायचं? काय गं रिया, का विचारतेस तू हा प्रश्न? ताई बोलते, ताई तू सांग ना अगोदर. माझ्या फ्रेंडचं एका मुलावर प्रेम आहे, पण तिला नंतर कळलं की तो मुलगा खूप श्रीमंत आहे. मग तिला काही सुचत नाही गं ताई, आता तरी सांग ना. रिया, प्रेम जर खरं असेल ना तर कुठलीच गोष्ट महत्त्वाची नसते एकमेकांशिवाय. प्रेम ही अशी ताकद आहे की ज्यापुढं पैसा, जात-पात या गोष्टी यापुढं काहीच नाहीत. पण हा, रियासाठी दोघांचंही प्रेम असणं खूप महत्त्वाचं असतं. तेवढ्यात रिया बोलते, दोघांचं माहीत नाही, पण तिचं मात्र खूप प्रेम आहे त्याच्यावर, त्याच्यासाठी ती वेडी झाली. बरं जाऊ दे ताई. रिया मुद्दाम विषय बदलते. तू कशी आहेस? तुझ्यासाठीही जीजू वेडे झाले असतील ना? ताई बोलते, छोटी तू पण ना अलीकडं जास्तच बोलायला लागली, तुलाही कोणी आवडतं की काय? ताईच्या बोलण्याने ती थोडीशी चाचपडत बोलते, तू पण ना ताई, चल मी ठेवते, उद्या सकाळी लवकर उठून ऑफिसमध्ये जायचं, बाय. अक्षू मात्र टेरेसवर बसून रिया अशी का वागली याचाच विचार करत असतो. करू का फोन रियाला असं बोलत तो फोन लावतो, पण रिया फोन उचलत नाही. परत फोन करतो, रिया फोन उचलते. हाय रिया, झोपलीस की काय? हो झोपलेच होते, ती अडखळत बोलते.
सॉरी रिया, मी तुला डिस्टर्ब केला. ठीक आहे झोप तू, उद्या भेटू बाय. रियाही बाय करत फोन ठेवून देते. तिला स्वतःचा राग येतो. डोळ्यात पाणी येतं. अक्षू मला माफ कर, मला खरंच कळत नाही मी जे वागते ते बरोबर आहे की चूक. माझ्यामुळं तुला खूप त्रास होत असेल ना? सकाळी उठून ती कामावर येते. तरीही दिवसभर ती अक्षूपासून लांबच राहते. पण अक्षू तिला ऑफिस सुटल्यावर अडवतो. काय हे रिया? कारण तरी कळेल तुझ्या असं वागण्याचं. माझ्याकडून काही चुकलं असेल तर सांग मला, पण असं नको ना वागूस प्लीज रिया. सॉरी अक्षू, मला तुला त्रास द्यायचा नव्हता. अगं पण तुला कसला त्रास होतोय का इथे खरं ते सांग. अरे खरंच नाही, पण अक्षू तू कायम मित्र म्हणून पाठीशी राहशील ना माझ्या? रिया त्याच्या डोळ्यात बघून बोलते. अक्षूही तिच्या डोळ्यात बघत बोलतो, तुझ्यासाठी रिया माझा जीवही माग देईन मी, पण असा अबोला नको धरू. त्याला गहिवरून येतं. रिया त्याचा हात नकळत त्याच्या डोक्यावर ठेवत घाबरत बोलते, अक्षू असं जीव द्यायच्या गोष्टी नाही करायच्या. तिचे डोळे भरून येतात. तिच्या डोळ्यातून पडणाऱ्या पाण्याचा थेंब त्याच्या हातावर घेत तो बोलतो, याची खूप किंमत आहे माझ्यासाठी, तो असा वाया जाऊ देऊ नको. या डोळ्यात पाणी मी नाही बघू शकत. तिला असं वाटतं की अक्षूला मिठी मारावी, पण ती स्वतःला सावरते. अजूनही अक्षूची नजर रियावरून हटत नाही. ती थोडीशी लाजते. तेवढ्यातच वॉशरूममधून प्रिया येते. अक्षू आणि रियाला हसताना बघून तीही खुश होते. अक्षू यांना दोघांना उद्या संडेची सुट्टी असली तरीही उद्या पार्टी आहे याची आठवण करून देतो. नक्की यायचं. हो हो बोलत दोघी निघून जातात. अक्षू मात्र रियाचं बोलणं आठवतो आणि तिने काळजीने त्याच्या ओठावर ठेवलेला तिचा हात आठवतो. स्वतःच्या ओठाला हात लावत बोलतो, तिला माझी काळजी वाटते हेही खूप आहे माझ्यासाठी. याची फोर व्हीलर बाहेर काढतो. मस्त गार वारा सुटलेला असतं. समोर रियाचा चेहरा दिसतो. अगदी हसत त्याच्याकडे बघत असते ती. त्या वाऱ्याची झुळूक त्याला खूप काही सांगून जाते. तो गाणं चालू करतो. अगदी आनंदात गाणं गुणगुणत असतो ड्रायव्हिंग करत खुशीत. तू ही तो जन्नत मेरी, तू ही तो मेरी जुनून, तू ही तो मेरी मन्नत मेरी, तू ही तो रूह का सुकून, तू ही आँखों की ठंडक, तू ही दिल की दस्तक, और कुछ ना जानू मैं, बस इतना ही जानू मैं, तुझ में रब दिखता है यारा मैं क्या करूँ. रिया आणि प्रिया घरी येतात. रियाची आई बाबा सोफ्यावर बसून चहा पीत गप्पा मारत असतात. ताईचं लग्न छान झालं, ती सुखात आहे, त्यामुळे तेही दोघेही आनंदात असतात. शिवाय माईचं आणि दादाचं कामही नीट चाललेलं असतं. अजून काय पाहिजे असतं एका आई बाबांना? रियाला बघून बाबा बोलतात, ए बेटा चहा आण गं, रियाला सुद्धा घेऊन ये पण. आई रियालाही फ्रेश होऊन यायला सांगते. रियाकडे कपडे चेंज करून फ्रेश होऊन बाबाजवळ येऊन बसते.
तिला खुश बघून बाबाही बोलतात, मग बेटा काम कसं चाललंय तुझं? कशी आहे कंपनी, तिथली लोक? कंपनी खूप छान आहे बाबा, आणि कामही छान चाललंय माझं. आई चहा घेऊन येते. ती आईबाबांबरोबर चहा घेत घेतच उद्या रात्री सरांच्या घरी पार्टी अरेंज केली बाबा, तिकडं पूर्ण स्टॉफला निमंत्रण दिलंय. बाबा काय बोलतात यासाठी प्रश्नार्थक नजरेने बाबाकडे बघते. बाबा बोलतात, ठीक आहे जा तू, पण अशी मध्येच का पार्टी ठेवली? सरांच्या मुलानं कंपनी जॉईन केली ना बाबा, त्यानिमित्त ठेवली पार्टी. ओके ठीक आहे बोलत बाबा पेपर वाचण्यात मग्न होतात. आईला माईला फोन येतो, एक इमर्जन्सी आलीय हॉस्पिटलमध्ये, लेट होईल, रात्री तुम्ही लोक जेवून घ्या, माझी वाट बघू नका. आई ही ठीक आहे काळजी घे बोलत फोन ठेवते. मग रिया ही तिच्या रूममध्ये येते. दुसऱ्या दिवशी प्रिया आणि रिया पार्टीला जायला तयारी करत असतात. अक्षूच्या बंगल्याच्या आवारात पार्टीची अरेंजमेंट झालेली असते. खूप छान सजावट केलेली असते. अगदी जंगी तयारी झालेली असते. अक्षू छान सूट बूट घालून तयार होऊन येतो. तिकडे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना बोलत असतो. त्याचे आई बाबाही सगळ्यांचं स्वागत करत असतात. त्यांची अंकिता वहिनी आणि बहीण स्वातीही खूप छान तयार होऊन आलेल्या असतात. अक्षूचे काका, त्यांची मुलगी मयुरी आणि मोठा मुलगा प्रणितही उपस्थित असतात. अक्षूची नजर मात्र कोणाला तरी शोधत असते. अंकिता वहिनीच्या ते लक्षात येतं. मग ती बोलते, आईसाहेब असं दिसतंय एकंदरीत आपला सगळा स्टाफ आलाय. आईसाहेबही हो अंकिता सगळे लोक आलेत असं बोलते. तेवढ्यातच अक्षू पटकन बोलतो, नाही नाही अजून सगळा स्टाफ नाही आलाय सगळे. स्वाती बोलते, कोण राहिलं का दादा साहेब, ज्यांची तुम्ही एवढा वेळ आतुरतेने वाट पाहत आहात? आम्हाला पण जरा कळू द्या. आणि वहिनी आणि ती हसतात. त्यांची मस्ती चालू असतानाच अक्षूचं लक्ष समोर येणाऱ्या रियाकडे जातं. तो थक्क होऊन तिच्याकडे बघत असतो. रियाने नेव्ही ब्लू कलरचा एम्ब्रॉयडरी डिझाईन असलेला अनारकली सूट घातलेला असतो. त्याच्यावर एम्ब्रॉयडरी डिझाईन असलेली ओढणी दोन्ही हातांमध्ये टाकलेली असते. अक्षूची नजर तिच्यावरून हटतच नाही. त्याने असं बघत राहिलेलं बघून अंकिता वहिनी आणि स्वातीचं लक्ष रियाकडे जातं. स्वातीही रियाचं सौंदर्य बघून ती 2 मिनिटे तिच्याकडेच बघत राहते आणि बोलते, वा मस्त चॉईस आहे माझ्या दादाचा. आणि दादाच्या पाठीवरून हात ठेवणारच तो दादा तिथून गायब. ती बघते तर दादा रियाजवळ पोचलेला. पण तो रिया आणि प्रियाला प्रवेशद्वारातून आत घेऊन येत येत रियाला बोलतो, खूप सुंदर दिसतेस तू. रियाही लाजून त्याच्याकडे बघत असते. तिच्या गालावर पडणारी खडी त्या लाईटच्या मंद प्रकाशात अधिकच उठून दिसते. त्याला असं वाटतं की तिच्याकडे बघतच राहावं. मंद वाऱ्याबरोबर तिच्या केसांची पुढली वट उडत असते.
मग आईसाहेबांच्या जवळ येताच त्या तिला ओळखतात. तिचं भरभरून कौतुक करतात. अक्षू स्वाती आणि अंकिता वहिनींची ओळख करून देतो. त्याच्याशी बोलून रियाला खूप छान वाटतं. पार्टी छान रंगात येते. अक्षूचे काका रियाचं आणि अक्षूचं निरीक्षण करत असतात. ते रियाला कळतं. त्याची नजर थोडीशी तिरसट वाटते तिला. ते थोडंसं गुंबीत आणि रागात तिच्याकडे बघत आहेत असं तिला वाटतं. ती थोडीशी दुसऱ्या साईडला जाऊन उभा राहते. तर तिथे अक्षूची चुलत बहीण मयुरी मस्त ड्रिंक करताना तिला दिसते. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.